नमस्कार मंडळी, आज आपण बीड रेल्वेच्या संदर्भामध्ये अपडेट घेणार आहोत. सतरा सप्टेंबर या दिवशी मराठवाडा मुक्ती संग्राम या दिनाचं औचित्य साधून ध्वजारोहणाच्या दिवशी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते बीड या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे आणि त्याच निमित्ताने या सतरा सप्टेंबरच्या दिवशी बीड ते अहिल्यानगर ही रेल्वे सेवा सुरू होणार आहे. या रेल्वेला हिरवा कंदील दाखवला जाणार आहे. बीड ते अहिल्यानगर ही रेल्वे सेवा सुरुवातीला डिझेल रेल्वे सुरू होणार आहे, कारण अहिल्यानगर ते इगणवाडी इथपर्यंत विद्युतीकरणाचं काम पूर्ण झालेलं असून विघनवाडी ते बीड हे विद्युतीकरणाचं काम पूर्ण झालेलं नाही. त्याच्यामुळे बीडकरांना सुरुवातीच्या कालखंडामध्ये डिझेल रेल्वेचा अनुभव पाहावयास मिळणार आहे. बीड ते अहिल्यानगर हे एकशे अडुसष्ट किलोमीटर अंतर असून बीड ते अहिल्यानगर हा प्रवास करण्यासाठी प्रवाशाला चाळीस रुपये असा तिकीट दर आकारण्यात येणार आहे आणि हा रेल्वे प्रवास करण्यासाठी साडेपाच तासांचा कालावधी लागणार आहे. तसेच ही रेल्वे सेवा सोळा ठिकाणी थांबणार आहे, म्हणजेच जे काही सोळा ठिकाणचे थांबे आहेत या रेल्वेसाठी, त्या सोळा ठिकाणच्या थांब्यावर ही रेल्वे सेवा प्रत्येक ठिकाणी प्रवाशांना सेवा देत देत पुढे जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती बीड रेल्वे संबंधीची अपडेट. अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली कमेंट बॉक्स दिलेला आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्कीच नोंदवा आणि आपला अभिप्राय आम्हाला कळू द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तसेच चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.